वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. हगवणे कुटुंबियाला फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. हगवणे कुटुंबियाला फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, आदित्य साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. हगवणे कुटुंबाला फाशी झालीच पाहिजे. पाहिजे.
नराधमांना फाशी नराधमांना फाशी वैष्णवीला न्याय वैष्णवीला न्याय नराधमांना फाशी नराधमांना फाशी वैष्णवीला न्याय वैष्णवीला न्याय वैष्णवीला न्याय
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ताकद कुणाची?
शिवसेनेची.
नराधमाला फाशी वैष्णवीला न्याय
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
जय भवानी,
जय शिवाजी.
हगवणे कुटुंबियाला फाशी
झालीच पाहिजे.
खरं तर एका निराब निरागस मुलीचा या ठिकाणी जीव घेतलेला आहे आणि त्याच विरोधात आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन करत त्यांच्या हगवणे कुटुंबियाच्या घरावरती शेण फेकून निषेध व्यक्त केलेला आहे. खरं तर आज वैष्णवीला न्याय मिळायची गरज आहे, नाहीतर आज स समाजामध्ये अनेक वैष्णवी निर्माण होतील. हे जर थांबवायचं असेल तर या येथील आरोपी आरोपींना सगळ्यांना फाशीची शिक्षा आणि इथं पूर्ण त्यांच्या गावात त्यांची धिंड काढली पाहिजे. त्याच्याशिवाय ह्या नराधमांचे डोळे उघडणार नाही असं आम्हाला शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सांगायचं आहे. खरं तर बिचारीचा या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली आहे. फाशीचं हे फक्त नाव दिलंय, पण तिचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. तिचं छोटं बाळ तिच्या पश्चात आहे, त्या बाळाचाही विचार न करता तिच्यावरती अत्याचार करण्यात आलेले आहे आणि याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध निषेध व्यक्त करतो.
बोलू का? आज जो वैष्णवीचा ह्या हगवणे कुटुंबियाकडनं जो बळी गेलेला आहे, हुंडा मागून आईवडिलांनी एवढं देऊन सुद्धा त्यांनी आज तिला मारलेलं आहे, अनेक गोष्टींची पैशाची मागणी केलेली आहे आणि हे सगळं तिच्या आईवडिलांनी देऊन सुद्धा आज त्या मुलीच्या अंगावरच्या जखमा जर चोवीस पंचवीस जखमा त्या मुलीच्या अंगावर या लोकांनी केलेल्या आहेत. अशा या लोकांना समाजामध्ये राहण्याची सुद्धा यांची लायकी नाही. ह्या लोकांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि आज त्याच कारणाने आम्ही आज उद्धव सा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज इथे येऊन आंदोलन करतोय आणि आमची ही मागणी आहे पक्षाच्या वतीने की ह्या नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
आज आपण इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही सर्व महिला आघाडी जमा झालेलो आहोत आणि आज इथे येण्याचा उद्देश हाच आहे की जी एक समाजातील वैष्णवी म्हणून जी महिला आहे तिचा आज इथं जो हुंडाबळीच्या माध्यमातून जो तिचा जीव आज गमवावा लागलाय तिला, ह्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आत्ताच जर नाही ॲक्शन घेतली गेली ह्या महाराष्ट्रामध्ये तर पुढे अशा अनेक वैष्णवी निर्माण होऊन त्यांचा बळी जाण्याचा दाट शक्यता आहे. म्हणजे आतापर्यंत फक्त ऐकून होतो की हुंडाबळी ही घेतली जाते, पण आजच्या युगामध्ये सुद्धा जर असं हुंडाबळी जर होत असेल प्रकार आणि त्याला वडिलांच्या मायेपोटी आईच्या मायेपोटी जर त्यांच्या अशा हुंडा मागणाऱ्या लोकांच्या जर मागण्या पुरवल्या जात असतील तर ही एक निंदनीय बाब आपल्या समाजासमोर आपण मांडतोय. आज महाराष्ट्र कुठल्या कुठे पुढे पोहोचायला हवं तिथे एका महि सुनेचा एका बायकोचा अशा प्रकारे जो हुंडाबळीतर्फे जीव जाण्याची वेळ येते तर ही कुठेतरी थांबवावी ह्यासाठी हा निष्क्रिय असा जो सरकाराचा कारभार चालू आहे त्याचा आम्ही शिवसेना पक्षातर्फे धिक्कार करतोय. कारण की इथं जे बालविकास कल्याणाच्या ज्या आदिती तटकरे आहेत त्यांना फक्त रायगडच्या जो त्यांचा मंत्रिपद आहे पालकमंत्रीपद ह्याच्यामध्ये रस इतका अडकलेला की त्यांना महिलांवरती झालेला अन्याय हा दिसत नाहीये. जर बघायला गेलं तर महाविकास आघाडीच्या ज्या त्यांनी रुपाली चाकणकर यांना दिलेला आहे तर ह्या फक्त महिला आयोगाचं फक्त नटण्यापुरतं काम केलं जात आहे आणि प्रदर्शन मांडलं जातं, ह्या पद्धतीने त्या काम करत आहेत. जर त्यांना जर खरंच महिला आघाडीचं जर त्या म्हणजे महिलांचं जर त्यांना खरंच कळकळीचं वाटत असतं तर त्या महिलांपर्यंत पोहोचल्या असत्या, परंतु काचेच्या ब बंगल्यामध्ये राहून महिलांपर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे. अशा महिला आयोगाच्या चाकणकरांचा सुद्धा आम्ही महिला आघाडीतर्फे धिक्कार करतोय. आणि हा जर हुंडाबळी आत्ता जर थांबवायचा असेल तर वैष्णवीला न्याय हा खरंच दिला पाहिजे, हगवणे कुटुंबियांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर न्याय दिला गेला नाही सरकारकडून, पक्षपात जर केला जात असेल, जर राष्ट्रवादीच्या एका पक्षामध्ये काम करणाऱ्याच्या घरामध्ये जर असं घडत असेल तर अशा प्रकारे अजित अजित पवार यांनी सुद्धा ॲक्शन घेऊन नुसतं पक्षातून हकालपट्टी करून कामा नये, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर तुमच्या पक्षाची महिला आयोग दिली आहे चाकणकर, तिची कान उघडणी करून तिला ह्याच्यावरती ॲक्शन घेण्यासाठी तयार करावं आणि महिलांना न्याय द्यावा अशा आम्ही अपेक्षा ठेवतो सरकारकडून. भले सरकार ह्यापुढे त्याच्यावर काय निर्णय घेईन ह्याचा सर्व महाराष्ट्र पाहत आहे, पण या पद्धतीनेच तुम्ही पुढे वाटचाल करून वैष्णवी सारख्या एक निरपराधी मुलीवर असा प्रकारे अत्याचार करून तिचा जीव घेण्याचा प्रकार होणार नाहीये ह्याची सरकारने यापुढे दक्षता घेऊन त्यानुसार पावले उचलावी अशी आम्ही सरकारकडे मागणी करतो. आणि शिवसेनेतर्फे आम्ही आज शेण फेक आंदोलन केलेलं आहे. हगवणे यांच्या कुटुंबावरती शेणफेक केलेला आहे त्यांच्या घरावरती, पण अशा पद्धतीने वेळ येण्या अगोदरच त्याच्यावर सरकारने आपले नियोजन ठरव ठरावपूर्वक करून अशा वैष्णवीला आपण एक न्याय द्यावा ह्याची आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो आणि शिवसेनेतर्फे हे आंदोलन हे निषेधाचं अशा प्रकारे चालूच ठेवू असं आम्ही ग्वाही देतो आणि शिवसेनेतर्फे आंदोलन पूर्ण करत आहोत.